ब्रेक नंतर एक महत्त्वाची बातमी पुण्यामधून आहे. पुण्यात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणारा टॉपर विद्यार्थी सोन्याची चोरी करत होता. कॉलेजचा टॉपर विद्यार्थी सोनं चोरताना सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. पुणे पोलिसांनी कर्नाटक राज्यामध्ये ट्रॅप लावून या तरुणाला अटक केलेली आहे. पुण्यात चोरी करून तरुण कर्नाटकला पळून गेलेला होता. कर्नाटकमधून आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली ही घटना आहे. 5 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने पोलिसांनी आरोपीकडून जप्त केलेले आहेत. पुण्यामध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणाऱ्या टॉपर विद्यार्थ्यानं सोन्याची चोरी केलेली होती. कॉलेजचा हा टॉपर विद्यार्थी मात्र ही चोरी करतानाची घटना सीसीटीव्हीमध्ये कॅमेऱ्यात कैद झाली आणि त्यामुळे या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांनाही यश आलं. पुणे पोलिसांनी कर्नाटक राज्यामध्ये ट्रॅप लावून तरुणाला अटक केलेली आहे. पुण्यामध्ये चोरी करून हा तरुण कर्नाटकला पळून गेलेला होता. कर्नाटकमध्ये जाऊन पुणे पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही घटना घडलेली होती. 5 लाख रुपयाचे सोन्याचे दागिने घेऊन हा आरोपी फरार झाला होता.